हॅलो सखी, sakhi's kitchen meenakshiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी अगदी मऊसूत तरीही सुटसुटीत चविष्ट असे पोहे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवलेले पोहे तुम्हाला नक्कीच आवडतील, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. इथे मी दीड ते दोन कप पोहे घेतलेले आहेत. दोन ते तीन पाण्याने पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे. जास्त वेळ पोहे पाण्यात राहणार नाही याची काळजी घ्यायची. कढईत तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे तेलामध्ये खमंग असे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान तळले आहेत. आता यामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचं. बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची. कट केलेला एक कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा हलक्याशा गुलाबी रंगावर छान परतून झाला की त्यामध्ये अगदी थोडीशी हळद घालायची आहे. हळद जर जास्त झाली तर पोहे काळपट दिसतात आणि फोडणीत हळद घालायची नाही, कांदा चांगला परतला की नंतरच घालायची. आता यामध्ये बारीक कट केलेला बटाटा, मटार, गाजर समप्रमाणात घालून घेतलेला आहे. एक छोटीशी वाटी या प्रमाणात मी घातलेला आहे. थोडेसे परतून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवर यावर झाकण ठेवून वाफून घ्यायचं आहे. दोनच मिनिटांमध्ये तेलामध्ये या भाज्या शिजल्या जातात. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. एखादा मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता पोहे घालून घ्यायचे आहेत आणि छान मिक्स करायचे आहे. आपण नेहमी कांदा पोहे, बटाटा पोहे तर खातोच, पण एकदा थोडे अशा पद्धतीने पोहे नक्की बनवून बघा, खूप छान लागतात. पोहे चांगले खालीवर केले की यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी साखरसुद्धा घालून घ्यायची आहे, खूप छान चव येते आणि चांगलं मिक्स करायचं. आणि मंद गॅसवर झाकण ठेवून पोहे चांगले वाफून घ्यायचे आहेत दोन ते तीन मिनिटासाठी. पुन्हा पोहे चांगले खालीवर करायचे आणि आता यामध्ये लिंबाचा दोन ते तीन चमचे रस घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करायचं आहे. थोडेसे शेंगदाणे ठेवून बाकीचे शेंगदाणे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि गॅस बंद करायचा आहे. खूप छान व्हेजिटेबल्स पोहे आपले तयार झालेले आहेत. एकदम मऊसूत मोकळे मोकळे तुम्ही बघू शकता. या गरमागरम पोह्यांवर किसलेलं खोबरं, थोडेसे शेंगदाणे, थोडीशी बारीक शेव घालून घ्यायची आणि बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीरसुद्धा थोडीशी वरतून घालायची आहे. खूप सुंदर चवीचे पौष्टिक पोहे आपले तयार झालेले आहेत आणि खूप छान दिसत आहेत. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते किंवा घंटी असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.